शिर्डीचा तरुण पोलीस मित्र सुदर्शन गोंदकर यांचं अपघाती निधन, शिर्डीकरांमध्ये हळहळ. समाजसेवी, विनम्र व हसमुख स्वभावासाठी ओळखले जाणारे सुदर्शन सर्वांच्या डोळ्यात अश्रू सोडून निघून गेले. शिर्डी शहरातील पोलीस मित्र म्हणून कार्यरत आणि सामाजिक उपक्रमात नेहमीच पुढे असलेले सुदर्शन सुभाष गोंदकर, प्राध्यापक तानाजी गोंदकर यांचे पुतणे, यांचं आज सकाळी झालेल्या अपघातात दुःखद निधन झालं. हा अपघात वाकडी गावाजवळ रिक्षा आणि मोटरसायकलमध्ये झालेल्या धडकेत झालं असून त्यानंतर सुदर्शन यांना पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात हलविण्यात आलं. ही बातमी समजताच संपूर्ण शिर्डी शहरात हळहळ पसरली आहे. सुदर्शन हे त्यांच्या हसमुख, मदतीच्या स्वभावानं आणि पोलीस मित्र म्हणून सक्रिय सहभागामुळे सर्वांनाच परिचित होते. शिर्डी शहरातील अनेक सामाजिक कार्यात त्यांनी मनापासून सहभाग नोंदवला होता. त्यांच्या अकस्मात जाण्यानं मित्रमंडळी, समाजसेवी संघटना आणि शिर्डी पोलीस दलात शोककळा पसरली. अजूनही मन सुन्न करणारी गोष्ट म्हणजे सुदर्शन यांच्या पत्नी गर्भवती असून त्यांच्या पोटातील बालकाला बापाचं तोंडही पाहता आलं नाही. त्यांना 4 वर्षाचा एक मुलगा असून या घटनेनं संपूर्ण गोंदकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सुदर्शन गोंदकर यांचा अंत्यविधी दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता शिर्डी येथील अमरधाम येथे होणार आहे. स्थानिक नागरिक, मित्रपरिवार आणि पोलीस दलातील सहकारी मोठ्या संख्येनं उपस्थित राहतील अशी शक्यता आहे. ईश्वर त्यांच्या पवित्र आत्म्यास शांती लाभो हीच सर्वांची प्रार्थना.